व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मंत्रिमंडळ बैठकीतील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात पाच महत्त्वाचे निर्णय सविस्तर वाचा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट घेऊन येईल आपल्यासमोर. तत्पूर्वी आपण लगेच सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर न्यूजचे स्पष्टीकरण. दिनांक तेवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल चोवीस महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदाचे एकत्रीकरण करून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. ग्रामसेवक एस एट व ग्रामविकास अधिकारी एस ट्वेल्व ही दोन्ही पदे एकत्र करून त्यांना पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी हजार शंभर ह्या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे, हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येईल. तसेच नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास दहा वर्षानंतरच्या सेवेचा पहिला लाभ विस्तार अधिकारी एस चौदा, वीस वर्षाच्या सेवेनंतरचा दुसरा लाभ सहाय्यक गट विकास अधिकारी एस पंधरा व तीस वर्षानंतरच्या सेवेचा तिसरा लाभ गट विकास अधिकारी एस वीस असा मिळेल. राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. तर उपसरपंच उपसरपंचांना दोन हजार, तीन हजार आणि चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजार, चार हजार आणि पाच हजार इतके रुपये मानधन मिळते. तर उपसरपंचांना एक हजार, दीड हजार आणि दोन हजार रुपये मा-, इतके मानधन मिळते. तर राज्यात सत्तावीस हजार नऊशे त्रेचाळीस ग्रामपंचायती आहेत. बालगृह निरीक्षक गृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, शिक्षकांना वरिष्ठ वेतन निवड श्रेणी, जिल्हा तसेच प्रादेशिक परिवीक्षा अनुरक्षण संघटनेमार्फत चालवली जाणारी निरीक्षण गृहे व बालगृहातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना व शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करण्याची शिफारस चट्टोपाध्याय आयोगाने केली होती. या निर्णयानुसार थकबाकी देण्यासाठी दोन कोटी एकाहत्तर लाख आणि प्रतिवर्षी अडुसष्ट लाख छप्पन हजार खर्चास आज मान्यता देण्यात आली. जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी. राज्यातील जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. जलसंपदा विभागा विभागातील ज्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णय एकोणतीस नऊ दोन हजार तीन नंतर कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे, अशा कर्मचाऱ्यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी एकोणतीस नऊ दोन हजार तीन पासून लागू करण्याचा व अनुदानित थकबाकी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वीज कंत्राटी कामगारांच्या मान्य झालेल्या मागण्या. महानिर्मिती कंपनीतील तिन्ही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के पगारवाढ. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशीची तातडीने अंमलबजावणी करून महानिर्मितीमधील सर्व कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के पगारवाढ. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशीची तातडीने अंमलबजावणी करून महानिर्मितीमधील सर्व कंत्राटी कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार नोकरीमध्ये सुरक्षेची हमी, कोणत्याही कंत्राटी कामगारांना काढणार नाही असे परिपत्रक देण्याची मागणी मान्य. महानिर्मिती कंपनीतील कंत्राटी कामगारांना वैद्यकीय लाभ मिळण्यासाठी मेडिक्लेम योजना सुरू करावी. महानिर्मिती कंपनीच्या भरती परीक्षेत सेवेतील प्रत्येकी पाच वर्षासाठी पाच गुण असे पंचवीस गुण व्यतिरिक्त देण्यात यावे. पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा करण्यात यावी. महानिर्मिती कंपनीचा लोगो नवीन पद्धतीने व जुन्या पद्धतीचा गेट पास सुरू ठेवावा आणि कॉन्ट्रॅक्टरने नमूद केलेला गेट पास रद्द करण्यात यावा.